पूजेने सिद्ध होत नाही, पण पूजा करून सिद्ध होतो. परमार्थ हा नामस्मरणाने साध्य होत नाही, पण नाम घेता घेता साध्य होतो. परमात्मा हा स्वतःसिद्धच आहे, त्याला मिळवण्यासाठी ध्यानाचीही गरज नाही, पण ध्यानाने तो आकळला जातो. तो समजतो, तो आहे हे तूर्त समजत नाहीये, ही अडचण आहे. विविध साधना मार्गांनी चित्तशुद्धी झाल्यावर तो समजण्याची पात्रता अंगी येते.